आजपर्यंत जो काही बीड जिल्ह्याचा विकास झाला, जे काही गोरगरिबांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम केलं, हे फक्त या बीड जिल्ह्यात दोनच पार्ट्यांनी केलं. एक नंबर मध्ये भारतीय जनता पार्टी, स्वर्गीय मुंडे साहेबांचं घर, आणि दुसरी पार्टी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आता ह्या दोन पार्ट्याही आपल्या सोबत आहेत, दोन्ही पार्ट्याचा मिळून उमेदवार आहे. तर मग आता आपण मत कोणत्या तोंडाने मागायचे आणि कशा पद्धतीने लोकांसमोर जायचं? म्हणून आता त्यांनी आता ह्या राजकीय खेळ सगळ्या चालू केल्यात. कुठेतरी जातीवादाच्या नावाखाली, आरक्षणाच्या आंदोलनाच्या नावाखाली मराठा समाजाला दबाव आणायचा, त्या ठिकाणी लोकांवर दबाव वापरायचा. मग दादांनी सांगितल्याप्रमाणे मुस्लिम समाजाला काहीतरी कुठला तरी कायदा येईल आणि तुम्हाला आता देशातून बाहेर काढणार आहेत म्हणणार आहेत. अहो, या मुस्लिम समाजाला देशातून बाहेर काढणार, मग आमचा नगरसेवक इस्माईल पठाण आम्ही कुठे पाठवायचं? आम्हाला गरज नाही का तुमची? आम्हालाही तुमची गरज आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे जे अफवा अपप्रचार जे करायला चालू आहे हे डोक्यात आणू नका. मग ते जर तसं असतं तर आम्ही इस्माईल पठाणला नगरसेवक पदाला उभा कशाला केला असतं? इस्माईल पठाणची काय परिस्थिती आहे सगळ्या चिखलबीड वासियांना माहिती मामू. त्याची घरची परिस्थिती असेल, त्याला आपण सर्वसामान्यातलं कुटुंबातलं त्याच्या व्यवसायामुळे भंगार गोळा करायचा, गाडी गाडी विकायचा, त्या एका आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि सगळ्या पार्टीच्या सहकार्यानं आपण दोन वेळेस 10 वर्ष झालं तो नगरसेवक आहे. तो नगरसेवक आहे. उद्या जर मुस्लिम समाज बाहेर जाणार असेल तर तो त्याला बाहेर जाणार आहे का तो? त्याच्यासाठी आम्ही त्याला उभा केला असेल का? त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं का लोकांनी? म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की हे जे अफवा बळी अपप्रचार, जातीपातीत भांडणं लावायचे, जातीपातीत विष पेरायचं आणि आपली राजकीय पोळी, आपला राजकीय स्वार्थ साधून घ्यायचा आणि पुन्हा तुम्हाला वाऱ्यावर सोडून द्यायचं आणि तुम लढो हम कपडे संभलते म्हणायचं. ह्या प्रचाराला आपण बळी पडू नका. आपल्याला पुन्हा केंद्रात जर मुंडे साहेबांचं नाव या ठिकाणी पाठवायचं आणि केंद्रात मंत्रीपद आपल्याला जर पाहिजे असेल तर आपल्याला या ठिकाणी एकजुटीनं, एक ताकदीनं आणि कुणीही कुणी मोठेपणा न करता आणि कुणीही स्वतःला कमीपणा न वाटता सगळ्यांनी एकजुटीनं, एक दिलानं सगळे भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, महायुतीतले सगळे कार्यकर्ते असतील, कुणीही कशात कमीपणा मोठेपणा घ्याय कमी समजायची गरज नाही. आपण या ठिकाणी सगळ्यांनी सगळ्यांना मोठेपणा द्यावा. आपले वडीलधारी मंडळी असतील यांना सगळ्यांना मान सन्मान देऊन, त्यांना सगळ्यांना विचारात घेऊन, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आपण परत एकदा आपल्या बीड जिल्ह्यात जसं बीड आहे तसं जिल्ह्यात चिखलबीडचे सगळ्यात जास्त लीड आपल्या पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना.